Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी फिजा नदाफ. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. सोलापूर येथे दिनांक 13/1/2023 रोजी जिल्हा नियोजन भवन येथे आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 कृषी विभाग यांच्याकडून स्टॉलचे आयोजन करण्यात आले. याचे उद्घाटन श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, महसूल मंत्री, पालकमंत्री सोलापूर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आले. यावेळी यशस्विनी शेतकरी उत्पादक कंपनी बोरामणी या स्टॉलचे उद्घाटन श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब व श्री सुभाष बापूसाहेब देशमुख साहेब व श्री सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब आणि श्री राजेंद्र राऊत साहेब, माननीय जिल्हाधिकारी श्री मिलिंद शंभरकर साहेब व जिल्हा कृषी अधिकारी श्री बाळासाहेब शिंदे साहेब व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सौ मनीषा आहाळेताई यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन व शुभारंभ करण्यात आले. यावेळी पालकमंत्री बापूसाहेब व दादा यांनी यशस्विनी कंपनीचे कौतुक केले. सोलापूर प्रतिनिधी जाहिदा नदाफ. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व 24 न्यूज, हरपल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व.